श्री मोठी देवी शांती उत्सवाच्या सर्वांना खूप शुभेच्छा. मी आज मोठ्या देवींच्या दर्शनासाठी Vidarbha तील बुलढाणा जिल्ह्यातील khamgaon नगरीमध्ये आलो आहे. हे छत्र आहे आई जगदंबा छत्र. श्री जगदंबा देवी अर्थात रेणुका देवींनाच मोठी देवी म्हणून आम्ही खामगावकर संबोधतो. त्याचं हे सुंदरसं डेकोरेशन. हा खरं तर मेन रोडच आहे आणि मुख्य चौक आहे. हा भगवान महावीर चौक आहे. इथनं मोठ्या देवींची काही अंतरावर स्थापना केली जाते. इथनं तुम्हाला सगळे दुकानं दिसतील. तिथे आपणही ओटी घेऊया आणि मग मोठ्या देवींचे दर्शन घेऊयात. रात्री खूप सुंदर असे लाइटिंग इकडे लागते आणि खूप छान. खरं तर आज 8वा दिवस आहे. मी पुण्याला गेल्यामुळे मी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अर्थात त्या दिवशी मोठ्या देवींची स्थापना होते इथे khamgaon नगरीमध्ये. खामगावच्या कुलस्वामिनी आहेत श्री मोठी देवी आणि त्या दिवशी माझं दर्शन झालं नाही खरं तर, म्हणून मी आज तुमच्या सगळ्यांना हे दर्शन घडवतो आहे. तर छानपैकी मातेसाठी ना आपण हे पातळ घेतलं. या रंगाचं मी घेतलंच नव्हतं, येलो रंगाचं ताईच्या शॉपमधून घेतो आहे छानपैकी. इथे बरेच शॉप आहेत, तसं तुम्ही पूजेचं साहित्य, फूल घेऊ शकता इथनं किंवा ओटीचं सामान घेऊ शकता. हे सगळं इकडे मिळतं. आता आपणही जाऊयात आणि दर्शन घेऊयात. चला, आपण ओटी घेतली आहे सुंदरशी. आता आपण निघूयात आणि मातेचं दर्शन घेऊयात. आज इकडे प्रसाद सुद्धा आहे. चला इकडूनच जाऊयात आपण. आज प्रसाद आहे ना, त्यामुळे महाप्रसाद. चला इथनं तुमचं मातेचं दर्शन होईल बघा.
संपूर्ण भारतामध्ये फक्त khamgaon नगरीमध्येच हा मोठ्या देवींचा शांती उत्सव अर्थात श्री जगदंबा देवींचा शांती उत्सव साजरा केला जातो. कोजागिरी पौर्णिमेपासून याची सुरुवात होते. मोठ्या देवींचं मूळ स्थान कुठे आहे तर बोधनला आहे, ज्याचं मी दर्शन तुम्हाला घडवलं आहेच आधीच. कैरांना आनंदे जे विड्यांचे व्यापारी होते, पानांचे व्यापारी होते, त्यांनी या उत्सवाची सुरुवात केली होती. हो घ्या घ्या, आपण ना देवी आईंवर हे सगळं चढवूयात. ओटी चढवली जात आहे आता देवी आईंवर. तर घ्या khamgaonच्या कुलस्वामिनी श्री मोठी देवी यांचं दर्शन घ्या. एकच मिनिट, तुम्ही आला आहात. तिकडे आपलं पातळ चढवलं जात आहे देवी आईंना, सुंदरसं दर्शन घ्या. हे बघा इथे दैत्य तुम्हाला दिसणार. दैत्याचा संहार करूनच माता इथे khamgaon नगरीमध्ये दाखल होतात आणि मग त्यांचा चेहरा लालबुंद याच्यासाठी असतो की हो त्या दैत्यांचा संहार करून जेव्हा इकडे येतात तेव्हा त्या क्रोधित असतात आणि त्यांचा क्रोध शमवण्यासाठी इथे khamgaon नगरीमध्ये हा शांती उत्सव साजरा केला जातो. आणि म्हणून अगदी सुंदर असा चेहरा आहे आणि खूप सुंदर शृंगार पूजा त्यांची झाली आहे. चला आपलं दर्शन झालंय. बघा अनेक भाविक आहेत आणि आज तर अगदी भंडारा सुद्धा आहे. तर तुम्हाला इकडे मागे दिसतच असणार. आता खरं हे दुपारची वेळ आहे तरी गर्दी कमी नाही आहे, पण जेव्हा पीक वेळ म्हणजे सगळ्यात जास्त गर्दी असते ती सकाळी आणि संध्याकाळी. देवी आईंच्या मांडीवर ना लहान मुलांना असं ठेवलं जातं, म्हणजे त्यांचा आशीर्वाद त्यांना लाभेल बघा. तर आता थोड्या वेळातच आरती होईल आणि मुख्य गुरव सुद्धा इथे आले आहेत आरतीसाठी. देवी आईंची एरवी जी प्रतिमा असते ना ते मी तुम्हाला दाखवतो. स्थापनेच्या वेळेस तर त्यांची भव्य अगदी स्वरूप असतं, पण एरवी khamgaonमध्ये त्यांची ही प्रतिमा असते, हे मंदिर असतं. त्यांना नमस्कार करा. आता मी तुम्हाला आरतीही दाखवून देईल. वंदन करा. आधी भंडाऱ्याचा नैवेद्य दाखवला जाईल आणि मग भंडाऱ्याची आरती असेल. देवी आईंना आधी नैवेद्य दाखवला जाईल आणि मग आरती सुरू होईल.
बोला जगदंबा
माता की जय. नमस्कार करा.
सगळं सगळं सगळं
बरोबर लाव चढून.
संतोष भाऊ या पुढं, इकडे आनंद भाऊ.
माता की जय. उधो उधो. आईला नैवेद्य दाखवण्यात येत आहे आणि आता नैवेद्य ताट दाखवून झाल्यावर आता मुख्य आरती होईल. अंबा माता की जय. उधो उधो. जय सो दरबार की जय.
शांतता ठेवा, शांतता. पहिली आरती मामाची ग माझे माय, आरती मामाची.
आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची.
एवढा कराई तावरी ग माझे माय, कराई तावरी.
एवढा कराई तवरी ग माझे माय, कराई तवरी.
भगताच्या घरी ग माझे माय, सेवकाच्या घरी.
भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय, सेवकाच्या घरी.
तिला मंडप टपक माझे माय, मंडप टपक.
तिला मंडप टपक माझे माय, मंडप टपक.
रमली अंबाची बैठक माझे माय, देवीची बैठक.
रमली अंबाची बैठक ग माझे माय, देवीची बैठक.
तुमचे पडले कारण ग माझे माय, पडले कारण.
तुमचे पडले कारण ग माझे माय, पडले कारण.
म्हणून मांडले सुमरण ग माझे माय, मांडले सुमरण.
मांडले सुमरण ग माझे माय, मांडले सुमरण.
तुमचे वाघाचे आसन ग माझे माय, वाघाचे आसन.
तुमचे वाघाचे आसन ग माझे माय, वाघाचे आसन.
वरती अंबाचं बैसना ग माझे माय, देवीचा बैसना.
वरती अंबाचं बैसन ग माझे माय, देवीचं बैसन.
फुलाचे वाहन ग माझे माय, फुलाचे वाहन.
फुलाचे वाहन ग माझे माय, फुलाचे वाहन.
हळदी कुंकाचे रेवण ग माझे माय कुंकाचं लेवण.
हळदी कुंकाचं लेवण ग माझे माय, कुंकाचं लेवण.
तुम्ही ठेवा आनंदान ग माझे माय, ठेवा आनंदान.
तुम्ही ठेवा आनंदान ग माझे माय, ठेवा आनंदान.
तुम्ही येवा आनंदान ग माझे माय, येवा आनंदान.
तुम्ही येवा आनंदान ग माझे माय, येवा आनंदान.
उदा गाळे तोळा तोळा ग माझे माय, गाळे तोळा तोळा.
उदा गाडे तोळा तोळा ग माझे माय, गाडे तोळा तोळा.
लावा कापराच्या ज्योती ग माझे माय, कापराच्या ज्योती.
कापराच्या ज्योती ग माझे माय, कापराच्या ज्योती.
भक्त आरती ओवाळी ग माझे माय, आरती ओवाळी.
भक्त आरती ओवाळी ग माझे माय, आरती ओवाळी.
केली अंबाची आरती ग माझे माय, देवीची आरती.
केली अंबाची आरती ग माझे माय, देवीची आरती.
झाली देवीची आरती ग माझे माय, अंबेची आरती.
झाली देवीची आरती ग माझे माय, अंबेची आरती.
पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची.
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 राधा राधा उदो बोला.
आई राधा राधा उदो बोला.
राधा राधा उदो बोला.
आई राधा राधा उदो बोला.
राधा उदो बोला.
आई राधा उदो बोला.
राधा उदो बोला.
आई राधा उदो बोला.
दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूर निरंजन धूपम दीपम समर्पयामि. जगदंबा माता की.
श्री मोठ्या देवींची ही जी प्रतिमा आहे, खरं तर ही एवढी जिवंत प्रतिमा आहे, संजीवन प्रतिमा आहे आणि त्या प्रतिमेचे खरं तर हे शिल्पकार आहेत बरोबर? तुम्ही बनवली आहे. किती वेळ लागतो?
तिला 8 दिवस.
8 दिवस. आणि नेहमी तुमच्याकडूनच होतं ना? आणि हे खरं तर ही प्रतिमा बनवतात, खूप सुंदर अशी देवी यांची प्रतिमा यांच्या हातून काढते, तर त्यांना नमस्कार करा. Thank you very much. तुमचं काय नाव?
चेतानंद चेतानंद चेतानंद.
चेतानंदजी, धन्यवाद. नमस्कार करा. चला तर आपलं मोठ्या देवींचं, मोठ्या आईंचं दर्शन झालं आहे. अगदी सुंदर असं दर्शन, आरती सुद्धा झाली आहे. आता आपण नमस्कार. हो हो या ना, मावशी आहेत. नमस्कार नमस्कार. तर आपलं दर्शन झालं आहे. अनेक भक्त आहेत जे इथे अविरत नेहमी येत असतात. तुझं काय नाव?
हिमांशू संजय जोशी.
अच्छा, हा माझा छोटासा मित्र, हा पण इथे दर्शनाला आला होता. चला आता आपण निघूया, दर्शन झालंय आपलं. मी खरं तुम्हाला मोठ्या देवींचं khamgaon मूळ स्थान सुद्धा दाखवतो. चला दर्शन आपलं झालंय, आता आपण निघूया. धन्यवाद. तुमचा व्हिडिओच आहे. बघा दर्शनानंतर हे बाहेर ना इकडेही अनेक महिला ज्या आहेत त्या पूजा करतात या ठिकाणी.
इकडे येऊ नका कुणी, येऊ नका देऊ इकडं.
या ठिकाणी पूजा करतात.
उभे राहू नका इथं. चला बाई, चला बाई पुढे.
ते नमस्कार करा. आणि भंडाऱ्याचं वाटप इकडेच केलं जातं बघा सगळे. हे बघा, आज भंडारा आहे ना तो असा दिला जातो सगळ्यांना इकडे. हो सगळेच आज सर. पूर्वी ना इथे नमस्कार, पूर्वी इकडे ना हा जो भंडारा आहे त्याची लाईन लागायची.
चला समोर चला.
बघा चपात्या. तर असा भंडारा इकडे दिला जातो, तुम्ही ग्रहण करू शकता. 8व्या दिवशी इथे भंडारा असतो आणि खरं तर त्याची गर्दीच तुम्ही पाहू शकत असणार. खरं तर भक्तांची रीग आणि मग या भागात तुम्ही भंडाराही घेऊ शकता. तर माझ्यासोबत मोठी देवी उत्सव मंडळाचे अध्यक्ष आहे उत्तमराव उमरकर सर. खूप खूप नमस्कार सर. मला या मोठ्या देवी उत्सवाबद्दल सांगा ना थोडं, म्हणजे कैराना आनंदांनी हा उत्सव खरं सुरू केला तर त्याबद्दल काय सांगाल थोडं?
सांगू?
हां सांगा ना.
मोठी देवी जगदंबा उत्सव मंडळाचा मी अध्यक्ष आहे.
हां हां हां
हां, हे देवी आनंदे कंपनीने बसवलेली आहे.
हां बरोबर.
हां, आनंदे कंपनीने बसवलेली आहे, परंपरा चालू आहे.
हम्म,
दुसरा विषय असं, लय लोक बाहेरगावून येतात दर्शनाकरता, त्या सेवेकरता चालू केलेली आहे.
हम्म.
1908पासून देवीचं मुहूर्त चालू झालेलं आहे.
खरं आहे.
हां,
1908 पासून आतापर्यंत अविरत हा उत्सव चालू असतो आणि खूप मोठ्या प्रमाणात दिवसेंदिवस हा साजरा केला जातो.
हां, चालू. हां, 1908पासून उत्सव चालू झालेला आहे. मोठ्या प्रमाणात उत्सव चालू आहे. व्यवस्था सगळी बराबर आहे, काही व्यवस्थेबद्दल काही वांधा नाही. लोक
आता मला सांगा, म्हणजे तुमच्याकडे केव्हा अध्यक्षपद आला?
मला अध्यक्ष कमी जास्त 20 वर्ष होऊन आले आता, 20-25.
अरे बापरे, म्हणजे खूप मोठा काळ गेला.
हो हो.
आता तुमच्या लहानपणीही हा उत्सव साजरा केला जात असेल?
मी मोठे देवी म्हणजे 1976पासून आहो.
हो, खरं आहे, पण तुमच्या लहानपणी कसा होता उत्सव ते सांगा ना मला.
लहानपणी म्हटलं म्हणजे आम्ही एक एक रुपयाच्या पावत्या फाडून दिवी बसवलेली आहे.
अच्छा.
तेलाचे दिवे लावून दिवी बसवलेली आहे.
हां.
आणि माताकरता साडी चढव्याकरता आम्ही ना ब्लाऊज पीस शिवून माताला साड्या चढवलेल्या आहे.
अच्छा अच्छा.
हां,
तेव्हा तर खरं तेव्हा एवढं मोठं स्वरूप नसेल ना, कारण khamgaonच एवढं मोठं नव्हतं.
नाही काही इथलं मोठं सर नाही, आम्ही एक एक रुपयाच्या पावत्या फाडलेल्या आहे.
<laughs> हां, मला आणखी एक विचारायचं होतं, इथे देवी आईंची स्थापना होण्यापूर्वी त्या I think khamgaonमध्येच एका सतीफैल साईडनं.
हां, तसं आनंदी कंपनी जे आहे त्यांचा बिडीचा कारखाना होता, किराणा कंपनी, त्याचा बिडीचा कारखाना होता आधी ते.
हां, कैरण्णा आनंद आहे ना? हां हां, आपल्या khamgaonमध्ये होता.
हां, इथेच होता कारखाना.
अच्छा, इकडेच याच भागात होता.
हां, कारखाना होता. ते बिडीचे पत्ते आणायला बोधनला गेले, ते भक्त होते.
होय.
हां, त्याच्या स्वप्नात देवी गेली की तू khamgaonला गेला, मला khamgaonला घेऊन चाल. त्यांनी khamgaonला पहिला म्हणजे घरासामने आणली, तिथे काही वर्ष बसवली आणि त्या विसर्जन त्या टाईमला काय झालं, त्याच्या घरचे लोकांनी वारले, त्यांनी तशी झाकली.
हम्म.
त्यांचा जवाई विठ्ठलराव भिडे येथे माणिकराव गावंडेच्या बाजूने राहते, त्यातून देवी येथे आणली.
हा, इकडे राहत. म्हणजे त्यांचे अजूनही वंशज आहेत आपल्याकडे, है ना?
हां,
त्यांचे वंशज अजूनही आहेत.
हो, वर्ष आहे.
अच्छा अच्छा.
हो.
असा खूप सुंदर आज खरं तर महाप्रसादही आहे, है ना? आणि खूप सुंदर वातावरण असतं देवी आईंचं, अगदी भक्तिमय आणि जागृत असं देवी आईंचं स्वरूप. आणि khamgaonच्या तर कुलस्वामिनीच आहे मोठ्या देवी. या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद. Thank you very much sir. तर तुम्ही या भागात पाहू शकता, तिकडे अगदी लांबपर्यंत तिकडे मोठ्या देवींच्या दर्शनासाठीची रीग आहे. हा मुख्य चौक आहे आणि इथनं प्रवेशद्वार सुद्धा आहे. आणि मोठ्या देवींच्याच बाजूला इकडे मुख्य रोडवर हे सुद्धा एक सुंदर अशा देवी यांची स्थापना केली जाते, श्री जगदंबा जागती ज्योत उत्सव. नमस्कार करा त्यांना. इकडे भरपूर असे भाविक येतात आणि त्यांची अगदी रीग तुम्हाला दिसेल लांबपर्यंत, अगदी दूरवरपर्यंत आहेत. मी सध्या आहे सती फैलामध्ये khamgaonच्या आणि मोठ्या देवींचं मूळ स्थान म्हणजे खरं तर आत्ता जिथे मोठ्या देवींची स्थापना होते त्याच्या आधी त्यांची स्थापना इथे व्हायची कैराणांच्या हातनं. तर त्यांचा इथे खूप सुंदरसा फोटो लावला आहे, मोठ्या देवींचा एक फोटो आहे आणि मोठ्या देवींचं जे मूळ बोधनमधलं स्थान आहे, मुख्य जे स्थान आहे त्यांचाही एक फोटो इथे लावला आहे. कैराणांनी इथेच khamgaon नगरीमध्ये मोठ्या देवींची स्थापना केली आणि मग तो उत्सव अविरत असं सुरू आहे. हो हो, हे सती फैलमध्ये आहे.
इथे कसं यायचं तर वॉर्ड नंबर 13 हे जागा आहे. आणि हे सगळे इथलेच, इथेच राहता ना तुम्ही?
हा.
अच्छा, हे आहे म्हणजे आता इथे मंदिर केलं आहे ना?
हा, आमच्या घरवाल्याने केलं आता चार.
हो का? नमस्कार करा. इथे स्थापना व्हायची?
इथंच पहिले स्थापना व्हायची बेटा.
अच्छा. आणि हा निजाम बोधनच्या आहेत ना?
निजामाबादची येते. हा, निजामाबाद.
मी गेलो होतो त्यांचं जे मूळ.
जेव्हा माझी तब्येत सिरियस होती ना, मला अकोला नेलं होतं, तर म्हणे मला इथं बसव आमच्या घरवाल्याला.
हा,
त्यांनी जयपूरहून मंदिर, हा, भंगीपुऱ्यातली ही एकच जयपूरहून आणि रात्रात मंदिर बांधलं
देवी यांची ही प्रतिमा आणली. अच्छा, सुंदर. नमस्कार करा.
आणि 99 मध्ये मेले ते.
हा, अच्छा. मोठ्या देवींचं हे मूळ स्थान आहे khamgaon नगरीमधलं. आदरणीय स्वर्गीय कैरण्णा आनंद यांनी हा उत्सव 1908 मध्ये सुरू केला. 1908 ते 1948 इथे कैरण्णांनी हा उत्सव अविरत असा चालू ठेवला. कैरण्णांनंतर मोठ्या देवींची स्थापना पुढे मग जलालपुरा येथे झाली. पण त्यानंतर त्यांचे जे नातू आहेत त्यांचा ना इथे खूप सुंदरसा फोटो आहे. तर मग त्यांनी इथे त्यांची स्थापना पुन्हा एकदा केली. तर हे आता देवी आहेत, पण मुळात मोठ्या देवींची स्थापना इथेच व्हायची कैरण्णांच्या हातून. तर तेच हे स्थान आहे. पुन्हा एकदा त्यांना नमन करा. आणि जेव्हा मोठ्या देवींचं विसर्जन होतं ना, त्या दिवशी मातेची मिरवणूक याच भागातनं जाते आणि इथे मूळ स्थानी सुद्धा मोठ्या देवींची आरती करण्यात येते. असं हे अद्भुत स्थान. इथे कसं पोहोचायचं तर इथे हे सत्यफैलाचं वॉर्ड नंबर 13 आहे. कैरण्णांचं इथे घर आहे, त्यांची इथे फॅक्टरीसुद्धा होते. तसंच त्यांचं अजूनही हे जुनं घर आहे आणि हे खूप सुंदर घर आहे, खरं तर जुन्या काळातलं आहे. इथे त्यांचा फोटोही आहे. त्यांना नमस्कार करा, कारण त्यांनीच हा उत्सव सुरू केला. हे बघा. आणि यल्लम्मा अर्थात रेणुका माते म्हणजे मोठ्या देवींचं मूळ स्थान बोधनमधलं, ज्याचं दर्शन मी तुम्हाला घडवलं आहेच. तर बरेच भाविकही येतात नेहमी आणि हे इथलेच आहेत सगळे, हेही नेहमी इथे येत असतात. इथे मागेच हनुमंतरायांचं मंदिर आहे. श्री हनुमंतराय दर्शन घेऊयात आपण पटकन जाऊन. नमस्कार करा. खूप उंच असा कळस आहे देवालयाचा. जय श्रीराम, जय हनुमंतराया. आणि इतर इतर देवी देवता सुद्धा आहेत, जसे श्री गणेश आहेत, त्यानंतर महादेव आहेत, संत गजानन महाराज आहे, विठ्ठल रखुमाई आहे. यांना सगळ्यांनाही प्रणाम करा.
आणि हे सगळे माझे छोटे छोटे मित्र आहेत जे सतीफैलमध्येच राहतात आणि इकडे मोठ्या देवी पण येतात ना जेव्हा शेवटच्या दिवशी त्यांचं विसर्जन असतं तेव्हा. तुम्ही विसर्जन मिरवणुकीत जाता? इकडे पण मोठी देवींचं सुंदरसं मंदिर आहे ना. तर मला खात्री आहे की माझं हे संपूर्ण दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार. आपण मोठ्या देवींचं दर्शन घेतलं, आरती अनुभवली, त्यानंतर तिथे भंडारा होतो ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलं. त्याचबरोबर मोठ्या देवींचं जे मूळ स्थान आहे khamgaonमधलं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलं. तर हे माझं संपूर्ण दर्शन मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडलं असणार. Vidarbha तील बुलढाणा जिल्ह्यातील khamgaon नगरीमध्ये, khamgaon शहरामध्ये मोठ्या देवींची स्थापना केली जाते आणि ही शतकांची परंपरा आहे खरं तर. आणि अगदी सुंदर असा हा उत्सव इकडे 11 दिवसांसाठी कोजागिरी पौर्णिमेपासून पुढे सुंदरसा साजरा केला जातो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye bye, take care, Jagdamb.